मोबाईलमध्ये जर तुम्हाला तुमची कुकिंग व्हिडिओ बनवायची असेल जी एकदम प्रोफेशनली शूट केल्यासारखी वाटेल, आता स्क्रीनवरती ज्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत असतील ना, मी माझ्या मोबाईलमध्येच बनवलेले आहेत. अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवण्यासाठी कोणकोणते इक्विपमेंट आपल्याकडे असावे लागणार आहेत, म्हणजेच गोष्टी आपल्याकडे असाव्या लागणार आहेत. व्हिडिओ शूट करताना आपण कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपली व्हिडिओ एकदम प्रोफेशनल वाटेल किंवा बघताना ती मस्त वाटेल. व्हिडिओ शूट केल्यानंतर तिला छान असं एडिट कुठे करायचं आणि सगळं झाल्यानंतर मस्त असा थंबनेल कुठे बनवायचा, या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी आहे Aishwarya आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी lifestyle, makeup, shopping, D I Y remedies अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवते, पण आज थोडासा वेगळा टॉपिक, कारण याआधी मी कुकिंग व्हिडिओ बनवायचे, बरेच दिवस ते मी बनवले, छान मला तिथे रिस्पॉन्स होता, माझा चॅनलही मॉनिटाईज झाला होता, अर्निंग स्टार्ट झालं होतं, पण माझा मूड थोडासा चेंज झाला कारण मी एक मेकअप आर्टिस्ट आहे आणि मला असं वाटलं की मी मेकअप, लाईफस्टाईल यावरती चांगले व्हिडिओ बनवू शकेल, म्हणून मी माझा कंटेंट स्विच केला. आता बरेच दिवस या व्हिडिओ बनवल्यानंतर मला यातली बरीच माहिती झाली होती. काही गोष्टी ज्या कुकिंग क्रिएटर, नवीन कुकिंग क्रिएटर असतील किंवा काही जणांना नवीनच चॅनल स्टार्ट करायचा असेल त्यांच्यासाठी फायद्याचे ठरू शकतात. जर आपल्याला एखादी कुकिंग व्हिडिओ बनवायची असेल त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपल्याकडे असाव्या लागणार आहेत हे आपण सगळ्यात आधी बघूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याकडे असावी लागणार आहे एखादा मोबाईल, तो तुमच्याकडे असणारच आहे म्हणून तर तुम्ही हा व्हिडिओ बघताय, तर असा एखादा स्मार्टफोन आपल्याकडे असावा लागणार आहे. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे एखादा ट्रायपॉड. आता जो मोबाईल आपल्याकडे आहे तो अडकवण्यासाठी आपल्याकडे काही ना काही तर लागणार आहे ना, त्यासाठी ट्रायपॉड. तर सगळ्यात पहिला ट्रायपॉड मी अमेझॉन वरून हा परचेस केला होता. पाच सहा महिने व्यवस्थित टिकला, पण नंतर तुटायला मुटायला सुरुवात झाली, कारण तीनशे रुपयाच्या आसपास मी तो काहीतरी घेतला होता. आणि ज्यावेळेस आपण नवीनच व्हिडिओ बनवायला सुरुवात करतो ना, आपल्याला जास्त इन्व्हेस्टमेंट करायची नसते, कमी किमतीत काय प्रोडक्ट मिळत आहे हेच आपण बघतो. पण ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट करतो ना, थोडीशी जास्त इन्व्हेस्टमेंट केली किंवा त्या किमतीपेक्षा थोडेसे पैसे आपण एक्स्ट्रा टाकले तर एखादी चांगलं प्रोडक्ट आपल्याला मिळू शकतं. तर जर तुम्ही नवीनच एखादा प्रोडक्ट ट्रायपॉड घेणार असाल तर हा मी आता दुसरा ट्रायपॉड घेतलेला आहे जो सायनो ब्रँडचा आहे. एकदम मस्त क्वालिटी आहे. जर लोकल आपण ट्रायपॉड घेतले तर धक्का लागला तरी ते खाली पडतात आणि जास्त दिवस ते टिकतही नाही. तर थोडे पैसे एक्स्ट्रा देऊन असा जर ट्रायपॉड घेतला बरेच दिवस तो टिकेल. तर हा आहे माझा सायनो ब्रँडचा दुसरा ट्रायपॉड. आता ट्रायपॉड आपल्याला कशासाठी लागणार आहे? आता एखादी छानशी व्हिडिओ आपल्याला शूट करायची आहे, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित अँगल सुद्धा द्यावा लागणार आहे. कुठेही आपण जर मोबाईल ठेवला, व्हिडिओ शूट करायला गेलो तर आपली व्हिडिओ तेवढीशी बघायला व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे ट्रायपॉड हा आपल्याकडे असलाच पाहिजे. त्यानंतर तिसरी गोष्ट जी आहे तो म्हणजे एखादा माईक. व्हिडिओ क्वालिटी जरी आपली तेवढीशी छान नसेल, आपली ऑडिओ म्हणजेच आपण जे बोलतोय ते व्यवस्थित लोकांना ऐकायला गेलं, स्पष्ट आपला आवाज वाटला, तर त्यासाठी आपल्याला एखादा छानसा माईक घ्याय घ्यायचा आहे. जर आवाज छान वाटला तरीही लोक आपली व्हिडिओ बघतात. मला नसेल माईकमध्ये इन्व्हेस्ट करायचं, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुमचा ऑडिओ रेकॉर्ड करून बघा, जर तुम्हाला व्यवस्थित वाटेल तर ठीक आहे, नाही तर आता माईक घ्यायचे म्हटलं तरी सातशे आठशे रुपयापासून सुद्धा छान छान माईक मिळायला स्टार्ट होते. तर माझ्याकडे जो आहे बोयाचा माईक आहे, तीन साडेतीन वर्ष झाले या माईकला, व्यवस्थित टिकलेला आहे आणि क्वालिटीही खूप छान आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट हवे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याच्या लिंक्स देईल, तिथून तुम्ही ते बघू शकता. आता त्यानंतर तिसरी का चौथी काहीतरी ही गोष्ट आपल्याला असायला हवी, ती म्हणजे कुकिंग व्हिडिओ बनवताना हे तुमच्याकडे असायलाच पाहिजे, जे म्हणजे बॅकग्राऊंड्स. आता काही जणांचे कुकिंग व्हिडिओ बघताना तुम्ही पाहिलं असेल की वेगवेगळे बॅकग्राऊंड्स तिथे असतात. मग आपण विचार करतो प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी हे कसे काय व्हिडिओ शूट करतायत किंवा यांची व्हिडिओ इतकी छान कशी वाटतेय, तर त्यांच्याकडे अशा पद्धतीचे बॅकग्राऊंड असतात जे अमेझॉन, फ्लिपकार्ट कुठेही अवेलेबल आहेत. मलाही काही दिवसानंतरच हे समजलं होतं. आणि ज्यावेळेस असे बॅकग्राऊंड ठेवून आपण व्हिडिओ शूट करतो ना, आपल्या व्हिडिओची क्वालिटी खूप जास्त सुधारते. त्यामुळे अशा पद्धतीचे बॅकग्राऊंड सुद्धा आपल्याकडे असायला हवे. आता त्यानंतरची एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे लाईट. माझ्याकडे अशा पद्धतीच्या लाईट्स आहेत, या तुमच्याकडे असाव्यात असं काही नाही, तुम्ही एखादी छानशी रिंग लाईट घेऊ शकता. तेही करायचं नसेल, तुम्ही ज्या रूममध्ये तुमची व्हिडिओ शूट करणार आहे तिथे मोठे मोठे दोन बल्ब तरी तुम्ही बसवले पाहिजेत, जेणेकरून खूप छान अशी लाईट तिथे येईल आणि आपण व्हिडिओ व्यवस्थित शूट करू शकेल. आता लाईट्स जर तुमच्याकडे तुम्हाला अशा पद्धतीच्या आर्टिफिशियल लाईट नसतील हव्या तर जिथे सनलाईट तुमच्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने येते त्या ठिकाणी तुम्ही तुमचे व्हिडिओ शूट करा, कारण लाईट जेवढी चांगली असेल ना त्या पद्धतीने व्हिडिओ आपली शूट होते. कारण त्यांना लाईटचा खूप मोठा रोल आहे. जर व्यवस्थित लाईट असेल एकदम बघायला आपली व्हिडिओ भारी वाटेल. तर या गोष्टी आहेत ज्या आपल्याकडे असायला पाहिजेत. आता या सगळ्या गोष्टी असल्या, यानंतर आता व्हिडिओ शूट करताना नक्की शूट कशी करायची, तर ज्या ठिकाणी आपण व्हिडिओ शूट करणार आहे आपण तो अँगल सगळ्यात पहिल्यांदा व्यवस्थित बघितला पाहिजे की इथे व्हिडिओ शूट व्यवस्थित होऊ शकते का. जर आपल्याकडे बॅकग्राऊंड नसते ना, आपण किचनवरती आपले व्हिडिओ शूट करतो, काळच बॅकग्राऊंड त्यावरती आपण गोष्टी ठेवल्या तर त्या तेवढ्याशा उठून दिसत नाहीत. त्यामुळे एखादं बॅकग्राऊंड ठेवून जर आपण व्हिडिओ शूट केला ना ते बघायला छान वाटतात. आता ज्या ठिकाणी आपण ट्रायपॉड ठेवतोय त्या ठिकाणी ट्रायपॉडची सावली आपल्या रेसिपीवर येते का, किंवा आपण हाताने ज्या गोष्टी रेसिपीमध्ये टाकणार आहे आपल्या हाताची खाली खूप जास्त सावली पडतीये का, या गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत. जिथे शॅडो आपल्या रेसिपीमध्ये येणार नाही त्या ठिकाणी आपल्याला अँगल सेट करायचा आहे. किचन ओट्यावरतीच तुम्ही तुमची रेसिपी शूट करावं असं काही नाही. तुमची व्हिडिओ अँगल जर व्यवस्थित दुसऱ्या ठिकाणी येत असेल तुम्ही डायरेक्ट खाली फरशीवरती तुमची व्हिडिओ शूट करा. आपल्याकडे बॅकग्राऊंड तर आहेतच, ते खाली हांतरायचे आणि आपली व्हिडिओ शूट करायची, कोणालाही समजणार नाहीये की तुम्ही नक्की व्हिडिओ कुठे शूट केलेली आहे. तर अशा पद्धतीने सगळ्यात पहिली गोष्ट आहे की आपल्याला व्यवस्थित अँगल निवडायचा आहे की आपल्याला व्हिडिओ कुठे शूट करायचे. त्यानंतर शूट करताना दुसरी महत्वाची गोष्ट, जे कोणतं भांडं घेतोय आपण ते आपल्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसतंय का, जे बॅकग्राऊंड आपण खाली टाकतोय तो ते बॅकग्राऊंड आपल्या गोष्टींना मॅच होतंय का, आता फक्त खाली बॅकग्राऊंड टाकलं आणि आपण आपलं भांडं ठेवलं, व्हिडिओमध्ये पाहायला तेवढंसं ते छान वाटत नाही. हे जर आपण दोन तीन कलर व्हिडिओमध्ये वापरले ना तर ती व्हिडिओ पाहायला छान वाटते. मग फुलं असू देत, कोणत्याही गोष्टी असू देत, साईडने थोडंसं तुम्ही काहीतरी ठेवा, व्हिडिओ पाहायला छान वाटेल. आता हेच बघा, तुम्ही खाली जर मी भांडं ठेवलं, काचेचंच भांडं तुमच्याकडे असावं असं काही नाही, स्टीलची जरी भांडी तुम्ही वापरत असाल ना, या गोष्टींचं तुम्ही लक्ष द्या की ते कोणतं बघायला छान वाटतंय. भांडं खाली डायरेक्ट ठेवलं ते पाहायला बरोबर वाटत नाही. हेच जर मी काचेची प्लेट खाली ठेवली आणि त्यावरती भांडं ठेवलं तर व्हिडिओ बघा बघा किती भारी वाटते बघायला. आणि त्यामध्ये मी जे जर गोष्टी टाकल्या तर व्हिडिओ एकदम व्यवस्थित शूट होणार आहे. म्हणजे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की जेवढे जास्त कलर असतील ना व्हिडिओ आपली तेवढी छान दिसणार आहे आणि त्यासाठी छान अशी लाईट तिथे असावी लागणार आहे, त्यावेळेसच ते कलर्स उठून दिसणार आहेत. ह्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता ज्यावेळेस आपण रेसिपी बनवतो आपल्या हाताचे अँगल आपण लक्षात घेतले पाहिजेत. ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ शूट करताना थोड्या थोड्या दिवसांनी तुम्हाला अनुभव येतील की हो बाबा इथून व्यवस्थित नाही दिसत आहे, माझा हात असा व्यवस्थित नाही दिसत आहे, किंवा टाकताना मी गोष्टी अशाच टाकल्या पाहिजेत. समोरून तुम्ही व्हिडिओचा हात घेतला आणि टाकला बरोबर नाही वाटत, कॅमेऱ्याच्या साईडने घेतलं नाही बरोबर वाटत. हेच जर साईडने तुम्ही हात घेतला आणि एखादी गोष्ट टाकली तर तुमचा हात बघायला व्यवस्थित वाटेल. हीच एखादी गोष्ट जर तुम्ही वाटीमध्ये घेतलेली आहे, समोर धरली, कॅमेऱ्याला दाखवली आणि व्यवस्थित खाली टाकली तर आपली व्हिडिओ बघायला छान वाटते. हे जर तुम्ही एखादी गोष्ट घेतली आहे पटकन चमच्यानी कसं तरी ते टाकून दिलंय किंवा चमचा घेतलाय खूप वेळ त्यात फिरवत बसलाय, ते व्हिडिओ बघायला छान वाटत नाही. एखादी गोष्ट घ्यायची, व्यवस्थित समोर धरायची आणि एकाच ह्याच्यात ती खाली टाकायची, किंवा एक चमचा घ्यायचा आहे ते व्यवस्थित घ्यायचं, चमचा भरायचा आणि एकाच ह्याच्यात तो खाली टाकायचा आणि चमचा काढून घ्यायचा. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्यांकडे आपण लक्ष दिलं ना तर आपली व्हिडिओ बघायला एकदम प्रोफेशनल वाटते, छान वाटते. आता अशा पद्धतीने व्हिडिओ तुम्ही शूट करा, त्याखाली बॅकग्राऊंड ठेवा, बॅकग्राऊंड नंतर आणखी एखादी गोष्ट ठेवून तुमचं भांडं ठेवा. आता माझ्याकडे ही लाकडाचीच प्लेट आहे पण त्याने खूप इफेक्ट येतो माझ्या व्हिडिओमध्ये. तर ही अशा पद्धतीने व्हिडिओ आपण शूट केल्या पाहिजेत. आता व्हिडिओ शूट करून झाल्या त्यानंतर त्या एडिट कुठे करायच्या, तर एडिट करण्यासाठी मी सुरुवातीला काइन मास्टर या ॲपचा वापर करायचे, पण काइन मास्टर पेड ॲप आहे, जर आपण पैसे नाही भरले तर त्याचा वॉटरमार्क दिसतो आणि त्याला खूप जास्त पैसे लागतात त्या ॲपला, त्यामुळे हल्ली मी ते वापरत नाही आणि इनशॉट वापरते. इनशॉटवरतीही मस्त एडिट आपण करू शकतो. थोडेसे ॲडव्हर्टाईज लागतात पण त्यानंतर आपण वॉटरमार्क त्याचा घालू शकतो. त्यामुळे इनशॉट ॲपवरती सुरुवातीला तरी आपण आपले व्हिडिओ शू एडिट करू शकतो. आता व्हिडिओ मस्त बनवली आहे पण त्याला बनवून एखादा छानसा थंबनेल सुद्धा आपल्याला बनवावा लागेल, कारण थंबनेलच व्यवस्थित नाही बनवला तर आपल्या व्हिडिओपर्यंत कोण जाणार ना. तर एखादा छानसा थंबनेल बनवण्यासाठी मी पिक्सेल लॅबचा वापर करते आणि पिक्सेल लॅबवरती तुम्ही थंबनेल बनवू शकता. त्यावरती टाकण्यासाठी जे फोटो तुम्हाला क्रॉप करावे लागतील, त्या मागचं बॅकग्राऊंड वगैरे घालवावं लागेल, त्यासाठी ॲप हवाय आपल्याला पिक्सार्ट. पिक्सार्टवरती तुम्ही तुमचे जे फोटो आहेत ते कट करू शकता आणि पिक्सेल लॅबवरती छान असा थंबनेल बनवू शकता. आता या ॲप्सचा वापर करून एक मस्त व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ कशी शूट करायची हे सुद्धा मी सांगितलं आणि कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. या सगळ्या गोष्टीच्या जर तुम्हाला लिंक्स हव्या असतील डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा. मला वाटतं मी सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत. जर तो अजून काही तुम्हाला प्रश्न पडले असेल किंवा माझ्याकडून राह सांगायचं राहिलं असेल तुम्ही मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.